कविता मैं कहीं कभी
ओ मेरी कब ऐसा मैंने सोचा था, हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था।
विटेवरी ठेवूनिया दोन्ही करकटी, उभा हा मुकुंद वाळवंटी, हरिनामाचा झेंडा तिथे रोविला, हरिनामाचा झेंडा तिथे रोविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. बाळ श्रावण पाती आता नका दूर.
त्या काही शब्दांचा सहज आपण बोलत असताना अर्थ आपल्या मनाप्रमाणे घेत असतो. प्रत्यक्षात काय वाटतंय ते बघा. आणि सांगायलाही हरकत नाही ते कुठल्या भाषेत मी बोलतो ते. बोलीभाषेच्या गमती जमती. मी बी गेलतो, मी बी गेलतो हे कोणत्याही आफ्रिकन महिलेचं नाव नाही.
तर एक मिनिट.
मी बी गेलतो हे एका कुठल्याही आफ्रिकन महिलेचं नाव नाही. हे नगरला राहिल्यावर समजतं. नगरला असे बोलतात, मी गेलो होतो हा शब्द मूळचा आहे. तो मी गेलो होतो हा नगरला तुम्ही जर गेला, मी बी गेलतो, पण हे आफ्रिकन नाव नव्हे. दुसरं आता भाषा, उभा का बस की, उभा का बस की, हे कुठलंही रशियन नाव नव्हे, शब्द नव्हे. हे सांगलीत गेल्यानंतर कळतंय.
हां.
त्याच्यानंतर पुढचं आहे, शायना झाला का बे, शायना झाला का बे. हे जर्मन नाव नाही. शायना झाला का बे तुम्ही नागपूरला गेल्यानंतर कळतं.
बे बे.
हा, बे. आसका करायला लागलेस, आसका करायला लागलेस. हे ग्रीकचं का, हे ग्रीकचं नाव नाही, शहर नाही. हे कोल्हापूरला गेल्यावर कळतं. आसका करायला लागलेस.
चहा पी फुकून, चहा पी फुकून हे जपानी मुलीचं नाव नाही, हे लातूरला गेल्यानंतर कळतं.
हां.
ह्या लातूरमध्ये असे बोलतात, चहा पी फुकून, चहा चहा जरा फुकून पे, चहा फुकून प्यावा हे सांगायचं असतं. चहा पी फुकून हे तुम्हाला लातूरला गेल्यानंतर समजत आहे. अशा ह्या वेगवेगळ्या बोलीभाषा आहेत. आपण सहज बोलत असतो, पण त्या बोलीभाषा किती मनात आणि आपल्या हृदयात रुजलेल्या असतात त्याचं एक प्रात्यक्षिक.
छान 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 छान.
आणि कोण गाणं म्हणणार आहे?
और.
विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. माय उभी गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी, माय उभी गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी, कृतज्ञतेचे स्वामी बिचारे पायावर झुकले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. चरण शुभंकर फिरता तुमचे, चरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घराचे, मंदिर बनले उभ्या घराचे, घुमटामधुनी हृदय पाखरू स्वानंदे फिरले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया, तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया, तुमच्या हाती माझ्या भोवती औदुंबर बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
आपण, कारण जीवाच्या वाटेवर साथ देतात, हात देतात.
मात करतात, घात करतात, ती असतात माणसं. संधी देतात, संधी साधतात, आदर देतात, अपमान करतात, ती असतात माणसं. वेड लावतात, वेडही करतात, वेडही करतात. घास भरवतात, घास हिरावतात, ती असतात माणसं. पाठीशी असतात, पाठ फिरवतात, वाट लावतात, वाट लावतात, ती असतात माणसं. नाना प्रकारची अशी नाना माणसं ओळखायची कशी, सारी असतात आपलीच माणसं.